आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel Top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात निर्भय व शांत वातावरण राखण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सराईत गुन्हेगारांविरोधात धडाकेबाज कारवाई सुरू केली आहे. गुन्हेगारी कृत्यांमुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर मागील 2 दिवसात तीन सराईत गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. मिथुन धनसिंग राठोड हा सराईत हातभट्टीवाला असून गावठी दारूची वाहतूक, विक्री आणि अड्डे चालवून परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी व जीवितास धोका निर्माण करत होता. त्याच्याविरुद्ध 27 गंभीर गुन्हे दाखल असून प्रतिबंधक कारवायानंतरही त्याच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. त्यामुळे त्यास 18 डिसेंबर रोजी एमपीडीए अंतर्गत येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. सलमान गुड्डूभाई पटेल व अशरफ अली उर्फ टिपू मुन्नान उर्फ मुनाफ बागवान हे दोघेही घातक शस्त्रांसह दहशत निर्माण करणे, खंडणी, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न यांसारख्या गुन्ह्यांमध्ये सहभागी होते. त्यांच्याविरुद्ध अनुक्रमे 9 आणि 7 गंभीर गुन्हे दाखल असून पूर्वीच्या प्रतिबंधक कारवायानंतरही गुन्हेगारी सुरूच होती. त्यामुळे दोघांनाही 19 डिसेंबर रोजी एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पोलीस पथकांनी संयुक्तरित्या केली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आतापर्यंत एकूण 50 सराईत गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली असून निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा ठाम संदेश देण्यात आला आहे.